पन्ना, जिल्हा कोल्हापूर. या गावाची लोकसंख्या 1455 असून 289 कुटुंबसंख्या
तुम्हाला नाही
आहे. जल जीवन मिशन या केंद्र शासनाच्या योजनेतून ग्रामीण जनतेला पिण्यासाठी प्रति व्यक्ती प्रतिदिन 55 लिटर प्रमाणे पाणी पुरवठा करण्याचे ध्येय ठेवून या गावासाठी पाणी पुरवठा योजना पूर्ण करण्यात आली आहे. या गावामध्ये जल जीवन मिशन योजनेचे काम पूर्ण झाले असून गावातील प्रत्येक कुटुंबाला 100% वैयक्तिक नळ जोडणी देण्यात आली असून सर्व कुटुंबांना प्रतिदिन प्रति व्यक्ती 55 लिटर प्रमाणे पाणी पुरवठा करण्यात येत आहे. तसेच गावातील शाळा, अंगणवाडी, शासकीय कार्यालय येथे कार्यात्मक नळद्वारे पाणी पुरवठा केला जात आहे. पिण्याचे पाणी सातत्याने व नियमित मिळण्यासाठी गावामध्ये वॉटर मीटरद्वारे पाणी.